नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ट्रायडंट या लक्झरी प्रोजेक्टमध्ये 1 BHK flat. हो, बदलापूर रेल्वे स्टेशनपासून अगदी 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर चालत ट्रायडंट या लक्झरी कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला पिण्याचे पाणी हे 24 तास असणार आहे. लक्झरी प्रोजेक्ट, लक्झरी ॲमेनिटीज, त्याचबरोबर 24 तास सिक्युरिटी. अगदी मार्केट या सोसायटीच्या खालीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, हा फ्लॅट पाहूया. 695 बिल्डअप इतका या फ्लॅटचा एरिया आहे. आता आपण या फ्लॅटचा हॉल पाहतोय. स्पेशियस हॉलसोबत आपल्याला स्पेशियस या ठिकाणी गॅलरी सुद्धा पाहायला मिळणार आहे. 10 बाय 6 स्क्वेअर फीटची या हॉलला आपण गॅलरी या ठिकाणी पाहू शकता. हॉलमध्ये आपल्याला POP सुद्धा पाहायला मिळणार आहे. संपूर्ण बदलापूरचा व्ह्यू या हॉलच्या गॅलरीतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. या फ्लॅटवर आपण 95% लोन करू शकता. मित्रांनो, हा इन्व्हेस्टर फ्लॅट असणार आहे, त्यामुळे याची जी किंमत असणार आहे ती आहे 25,99,000. हो, 25,99,000 या किमतीमध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी निगोशिएबल होणार आहे. आता आपण पाहूया या फ्लॅटचा किचन. अगदी स्पेशियस किचन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. स्पेशियस प्लॅटफॉर्म सोबत आपल्याला आणखीन एक सर्व्हिस प्लॅटफॉर्म सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण किचनची गॅलरी पाहतोय. किचनच्या गॅलरीमध्ये आपल्याला वॉशिंग मशीन पॉइंट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. संपूर्ण बदलापूरचा व्ह्यू आपल्याला या किचनमधून पाहायला मिळणार आहे. पुढे जाऊया, या फ्लॅटचा टॉयलेट आणि बाथरूम पाहूया. बाथरूमच्या वरती आपल्याला पाणी स्टोरेजसाठी जागा सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, आता पाहूया या फ्लॅटचा स्पेशियस बेडरूम. मित्रांनो, या फ्लॅटचा स्पेशियस जो बेडरूम आहे 12 बाय 13 स्क्वेअर फीट. या प्रशस्त बेडरूम सोबत आपल्याला प्रशस्त गॅलरी सुद्धा या बेडरूमला अटॅच पाहायला मिळते. आपल्या फ्लॅट समोर भविष्यात कोणतेही बांधकाम होणार नाही, त्यामुळे या फ्लॅटमध्ये आपल्याला भरपूर प्रकाश आणि मोकळी हवा ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बदलापूर रेल्वे स्टेशन पासून फक्त 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर लक्झरी प्रोजेक्ट ट्रायडंट या प्रोजेक्टमध्ये आपण 1 BHK flat पाहिला. मित्रांनो, लक्झरी प्रोजेक्ट, लक्झरी ॲमेनिटीज, पिण्याचं पाणी 24 तास, बदलापूर रेल्वे स्टेशन अगदी 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर चालत. या फ्लॅटच्या अधिक माहितीसाठी वरील दिलेल्या नंबरवर आताच कॉल करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत.